नाशिक जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूरपरिस्थितीचा प्रत्यक्ष आढावा घेण्यासाठी अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी येवला मतदारसंघासह निफाड तालुक्यातील पूरग्रस्त भागांची पाहणी केली. गेल्या चोवीस तासांत शंभर मिलीमीटरहून अधिक पावसामुळे अनेक नद्या, नाल्यांना पूर आलाय. यामुळे शेकडो नागरिकांना स्थलांतरित करण्यात आलं. मंत्री भुजबळ यांनी प्रत्यक्ष पाण्यात उतरून अंदरसूल येथील कोळगंगा नदीपात्र, येवला शहरातील हुडको कॉलनी आणि पाटोदा शहरातील शॉपिंग सेंटर परिसराची पाहणी केली. पूरपरिस्थितीत नागरिकांचे जीव वाचवणे हेच प्रथम प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तसेच आपत्तीग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवून तातडीनं निवारा उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या. नागरिकांना त्वरित मदत म्हणून प्रति कुटुंब दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ आणि तीन किलो डाळ वाटप करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. यावेळी त्यांनी स्वतः पूरग्रस्तांना अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलं. या पाहणी दौऱ्यात जिल्हा प्रशासनासोबत विविध विभागांचे अधिकारी व स्थानिक जनप्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आमच्या सर्व अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो, कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला. एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्था स्थापन, याच्या खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे. आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत, म्हणजे खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे रात्रभर तिथे काम करतायत, म्हणजे पोलीस असतील, ते रेव्हेन्यूचे असतील सगळे, परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे. काही ठिकाणी जे आहेत एनडीआरएफ चे लोक पाहिजे, आले, आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले. पाणी एवढं आहे की काही विचारू नका, रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटी झालेली आहे वरच्या भागात आणि ह्या भागात सुद्धा. फक्त इथेच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवरपर्यंत दोन चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिसमध्ये प्रमुखाने हजर राहणं हे महत्वाचं आहे. आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतायत, त्यानंतर जे धान्य जे आम्ही वाटण्याचं जे सांगितलेलं आहे, दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ, जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केटमधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी.
त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत, घरदारं जे आहेत, त्यांना ताबडतोब कुठे शाळा आहेत, कुठे इतर मंदिरं असतील अशा ठिकाणी हलवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि आपत्ती व्यवस्थापनाखाली जे जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे ते सगळं काही तुमच्याकडे माहिती आहे सगळ्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यानुसार सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. ही परिस्थिती गांभीर्यपूर्वक परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रात निर्माण झाली. आपल्याला आता या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करायला पाहिजे. लोकांचे जीव वाचवणं ही प्राथमिकता आहे, त्याचबरोबर त्यांना मदत सुद्धा ताबडतोब मिळाली पाहिजे. त्यासाठी जी जी मदत आपल्याला करता येईल ती सगळ्यांनी एकमेकाला करायला पाहिजे.